जाणून घ्या महाराष्ट्रातील साडेतीन शक्तिपीठे कोणती आणि त्याबद्दल काही विशेष माहिती. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. अश्विन महिन्यात शेतात तयार झालेले नवीन धान्य परत घरात येते, म्हणून अश्विन महिन्याच्या पहिल्या नऊ दिवसात निर्मिती शक्तीचा म्हणजेच आदिशक्तीची उपासना केली जाते. निर्मिती शक्ती आणि नऊ अंक यात अतूट नाते आहे. बी जमिनीत गेले की नऊ दिवसांनी अंकुरते. गर्भधारणा झाल्यापासून नऊ महिने नऊ दिवसांनी मूल जन्माला येते, म्हणून नवरात्र नऊ दिवसांची असते. हा समृद्धीचा काल समजला जातो. संपूर्ण भारतात एक्कावन्न शक्तिपीठे आहेत. त्यापैकी साडेतीन शक्तिपीठे महाराष्ट्रात आहेत. देवी भागवतात त्याचा उल्लेख आहे. या साडेतीन शक्तिपीठांपैकी कोल्हापूरची श्री लक्ष्मीदेवी सत्वगुणविशिष्ट, मातापूरची माहूरगडची श्री रेणुकादेवी तमोगुणविशिष्ट, तुळजापूरची श्री भवानीदेवी रजोगुणविशिष्ट आणि वणीची श्री सप्तशृंग निवासिनी हे अर्धे शक्तिपीठ मानले जाते. महाराष्ट्रातील साडेतीन शक्तिपीठे म्हणजे ओंकाराचे सगुण रूप समजले जाते. ओंकारामध्ये साडेतीन मात्रा आहेत. अकारपीठ माहूर, उकारपीठ तुळजापूर, मकारपीठ कोल्हापूर आणि ऊर्ध्वमात्रा सप्तशृंगी निवासिनी. देवीच्या मूळ ठिकाणाचे दर्शन सर्वांना होत नाही, म्हणून अर्धपीठ मानले जाते. साडेतीन म्हणजे एक औट. आज यावेळच्या नवरात्रात महाराष्ट्रातील या साडेतीन शक्तिपीठांचे आपण सर्वांनी दर्शन घेऊया. एक. करवीर निवासिनी श्री महालक्ष्मी. श्री महालक्ष्मी अंबाबाई मंदिर कोल्हापूर हे महाराष्ट्रात असलेल्या मंदिराच्या साडेतीन शक्तिपीठांपैकी एक जागृत पीठ आहे. करवीर निवासिनी श्री महालक्ष्मी प्रसन्नवदना, कमलासना आणि सुदर्शन चक्र धारण करणारी महिषासुरमर्दिनी आहे. कोल्हापूरच्या अंबाबाईचे हे मंदिर इसवी सन सहाशे चौतीसमध्ये चालुक्य राजा कर्णदेव याने बांधले. ही हेमाडपंथी वास्तुकला आहे. कोल्हापूरचे हे महालक्ष्मी मंदिर पश्चिमाभिमुख आहे. महाद्वार पश्चिमेकडे आहे. मंदिराचे आवार प्रशस्त असून सर्व बाजूंनी बंदिस्त आहे. या मंदिराला चारही दिशांना मोठे दरवाजे आहेत. या मंदिराचे शिल्पसौंदर्य देखणे आहे. मंदिरातील अंदाजे तीन फूट उंचीच्या काळ्याभोर आरसपानी शिलासनावर ही आदिशक्ती जगन्माता श्री महालक्ष्मी अंबिका उभी आहे. तिची उंची दोन अडीच फूट असून ती चतुर्भुज आहे. देवीच्या वरच्या दोन हातांपैकी उजव्या हातामध्ये गदा धारण केली असून डाव्या हातात पुढे केलेली ढाल आहे. खालच्या बाजूच्या उजव्या हातावर मातुलिंग, डाव्या हातात पानपात्र आहे. मस्तकावरील मुकुटावर देवीने शिवलिंग धारण केलेले असून त्यावर नागफणा आहे. श्री महालक्ष्मी अंबाबाई मूर्तीचे सुंदर वर्णन अनेक प्राचीन ग्रंथांमध्ये केले असल्याचे आढळून येते. मंगळवार आणि शुक्रवार हे देवीचे दिवस मानले जातात. नवरात्रीच्या नऊ दिवसात या मंदिरात मोठा उत्सव असतो. या श्री महालक्ष्मी मंदिरातील किरणोत्सव ही एक विलक्षण घटना अनुभवास येते. दरवर्षी एकतीस जानेवारी, एक, दोन फेब्रुवारी आणि नऊ, दहा, अकरा नोव्हेंबर रोजी देवीच्या मूर्तीला सूर्यकिरणांचा स्पर्श होतो. दोन. माहूरगड निवासिनी श्री रेणुकादेवी. माहूरची श्री रेणुकादेवी माता हे महाराष्ट्रातील साडेतीन शक्तिपीठांपैकी एक जागृत पीठ आहे. परशुरामाची माता म्हणूनही श्री रेणुका मातेला ओळखले जाते. देवीचे हे मंदिर तेराव्या शतकात देवगिरीच्या यादवकालीन राजाने बांधले आहे. माहूरगडावरच श्री दत्तात्रयांचा जन्म झाला अशीही भाविकांची श्रद्धा आहे. श्री रेणुकादेवीचे मंदिर मातापूर गावाच्या डोंगर शिखरावर आहे. देवीच्या गाभाऱ्याचा दरवाजा चांदीच्या पत्र्याने मढविलेला आहे. देवीच्या मस्तकावर चांदीचा टोप असून बैठकीवर देवीचे सिंहासन आहे. तांदळा रूपातल्या मुखाचीच माहूरला पूजा होते. देवीच्या दर्शनासाठी येणारी भक्तमंडळी येथे जानविडा, खडीसाखर आणि मिठाई अर्पण करतात. प्रसाद म्हणून कुटलेला विडा आणि मिठाई देण्याची प्रथा आहे. रेणुका मातेच्या मंदिराचा हा परिसर घनदाट जंगलांचा आणि दरीखोऱ्यांचा आहे. माहूरच्या गडापासून जवळच रामगड हा किल्ला आहे. जवळच कोरीव काम केलेल्या गुहा आहेत. परशुरामांना डोंगरावर मातेचे दर्शन झाले म्हणून याला मातापूर हे नाव प्राप्त झाले. शेजारच्या आंध्र प्रदेशात ऊर म्हणजे गाव म्हणून माताचे पुढे माहूर झाले. नवरात्रीमध्ये माहूरगडाला श्री रेणुकादेवीचा मोठा उत्सव साजरा केला जातो. स्कंदपुराणात सह्याद्रीखंड आणि कालिकाखंड या दोन विभागातून रेणुका महात्म्य आणि माहूर ग्राम महिमा यांची माहिती दिली आहे. भगवान श्री विष्णूंच्या आज्ञेवरून ब्रह्मदेव सृष्टीची रचना करण्यासाठी प्रवृत्त झाले. त्यांना मार्गदर्शन व्हावे म्हणून विष्णूंनी एक आदर्श स्थान अगोदर निर्माण केले, तेच माहूर क्षेत्र होय, अशी पौराणिक कथा सांगितली जाते.
तीन. तुळजापूरवासिनी श्री भवानीदेवी. महाराष्ट्रातील साडेतीन शक्तिपीठापैकी तुळजापूरवासिनी श्री भवानीदेवी हे एक पूर्ण जागृत शक्तिपीठ आहे. महाराष्ट्रात क्षात्रतेजाची स्फूर्ती देवता, प्रेरणाशक्ती आणि स्वराज्य स्थ संस्थापक छत्रपती श्री शिवाजी महाराज यांचे आराध्य दैवत अशी ही तुळजापूरची भवानीदेवी ही महाराष्ट्राची कुलस्वामिनी आहे. पुरातत्वदृष्ट्या हे मंदिर राष्ट्रकूट अथवा यादवकालीन मानले जाते. मंदिराच्या परिसरातील कल्लोळ तीर्थ, गोमुख तीर्थ, श्री सिद्धिविनायक मंदिर, श्री भवानी शंकर मंदिर, होमकुंड इत्यादी धार्मिक स्थळे प्रसिद्ध आहेत. इतरत्र नवरात्रीचा उत्सव नऊ दिवसांचा असला तरी तुळजापूरला मात्र नवरात्रीचा उत्सव एकवीस दिवस चालत असतो. भवानी देवी ही केवळ महाराष्ट्राचीच नव्हे तर अखिल भारतीयांची आराध्य दैवत आहे. भवानी देवीची मूर्ती गंडकी शिळेची असून अतिशय सुंदर, रेखीव आणि प्रमाणबद्ध आहे. ती अष्टभुजा आहे. महिषासुरमर्दिनी आहे. मूर्तीच्या उजव्या आणि डाव्या खांद्याजवळ अनुक्रमे चंद्र आणि सूर्य यांच्या आकृत्या आहेत. आठ हातांपैकी सहा हातात निरनिराळी शस्त्रे असून राहिलेल्या दोन हातांपैकी एकाने महिषासुराची शेंडी धरलेली आहे आणि दुसऱ्या हाताने त्याच्या बरगडीत भाला खुपसलेला दाखविला आहे. पायाखाली रेड्याच्या रूपात महिषासूर दाखविलेला आहे. देवीचा गोंधळ घालण्याची प्रथा फार जुनी आहे. भवानी आईच्या भक्तीचा प्रसार गोंधळी लोकांनी खूप प्रभावीपणे केला आहे. ते भक्तीचा आणि ज्ञानाचा प्रसार करत असतात. संत एकनाथांनी आपल्या भारुडात गोंधळ घातलेला आहे. त्या त्यांची कुलदैवता भवानी माताच होती. महाराष्ट्राच्या पराक्रमी जोपासना करणारी तुळजाभवानी ही एक प्रभावी शक्तिदेवता आहे. चार. सप्तशृंग निवासिनी श्री जगदंबा. नाशिकजवळील नांदूर गावाजवळ सप्तशृंगी हा महाराष्ट्रातील एक किल्ला असून अनेकांची आराध्य दैवत असणाऱ्या सप्तशृंगी देवीचे तीर्थक्षेत्र आहे. महाराष्ट्रातील देवीच्या साडेतीन शक्तिपीठातील हे एक अर्धपीठ मानले जाते. ब्रह्मदेवाच्या कमंडलूपासून निघालेल्या गिरिजा महानदीचे रूप म्हणजे सप्तशृंगी देवी मानले जाते. देवीचे अठराभुजा सप्तशृंग रूप येथे दर्शन देते. ही देवीची स्वयंभू मूर्ती आहे. येथील गाभाऱ्याला शक्तिद्वार, सूर्यद्वार आणि चंद्रद्वार असे तीन दरवाजे आहेत. विशेष म्हणजे या तीनही दरवाजातून देवीचे सुंदर दर्शन घडते. सप्तशृंगी देवीची मूर्ती आठ फूट उंचीची आहे. ती शेंदुराने लिंपली आहे. डोक्यावर सोन्याचा मुकुट, कर्णफुले, नथ आहे. गळ्यात मंगळसूत्र आणि पुतळ्यांचे गाठले आहे. कमरपट्टा आणि पायात तोडे असे देवीचे अलंकार आहेत. नवरात्रात याही देवी मंदिरात मोठा उत्सव असतो. शक्ती तंत्रकारांनी चितशक्तीला चैतन्य असे नाव दिले. मुख्य शक्तीला पराशक्ती असे म्हटले आहे. हीच शक्ती अखिल विश्वातील हालचालीची सूत्रचालक आहे. तिलाच आद्यशक्ती, आदिशक्ती, जगज्जननी, जगदंबा, दुर्गामाता असे म्हणतात. महाराष्ट्रातील ही साडेतीन शक्तिपीठे अनेक पिढ्यांना कार्य करण्यासाठी ऊर्जा प्राप्त करून देत असतात. या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः.